आमदार सौ मंजुळा गावीत यांचा कृतज्ञता सोहळा संपन्न. साक्री विधानसभा मतदारसंघात पुन्हा आमदार सौ मंजुळा गावीत निवडून आल्याने साक्री येथील सुमंगल लॉन्स येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. सदर कृतज्ञता सोहळा हा डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हा अध्यक्ष, शिवसेना शिंदे गट यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी आमदार सौ मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, चंद्रजीत भामरे, अरविंद भोसले, बापू गीते, उपनगर अध्यक्ष विशाल देसले, सहसंपर्क प्रमुख पंकज मराठे, साक्री तालुका अध्यक्ष शिंदे गट संभाजी अहिराव, साक्री विधानसभा अध्यक्ष कविता क्षीरसागर, प्रांतिक सदस्य भाजपा संगीता भावसार, महिला बालकल्याण सभापती आशाताई पवार, महिला बालकल्याण उपसभापती कविता गांगुर्डे, तालुका अध्यक्ष भाजपा संजय अहिराव, तालुका अध्यक्ष भाजपा अजय सोनवणे, जितेंद्र बिरारीस, मार्केट कमिटी संचालक राहुल भोसले, नगरसेवक साक्री अभय शिंदे, चंदुभाऊ गवांदे, रावसाहेब पेहलवान, कमलाकर मोहिते, RPI व महायुतीचे साक्री तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमदार सौ मंजुळा गावित यांनी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले आणि साक्री विधानसभा क्षेत्रात रखडलेले प्रकल्प असो किंवा विकास कामे असोत तर यांना येत्या 5 वर्षात पूर्ण करणार असं आश्वासन सौ मंजुळा गावित यांनी कृतज्ञता सोहळ्याच्या वेळेस दिले आहे. या संदर्भात धुळे जिल्हा सहसंपर्क प्रमुख विशाल यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने साक्री विधानसभेत शिवसेनेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ मंजुळाताई गावित या दुसऱ्यांदा साक्री विधानसभेत भरघोस मतांनी आमदार म्हणून निवडून आल्या. तालुक्यातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व सन्मान्य नेते यांचा आज कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आभार मेळावा या ठिकाणी झाला, संपन्न झाला. तालुक्यातील जनतेने जो दुसऱ्यांदा आमदार मंजुळाताई गावित यांच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व शिवसेनेच्या सन्माननीय नेत्यांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येतात. तालुक्यातील जनतेने भरघोस मतांनी ताईंना निवडून दिलं त्याबद्दल शिवसेनेच्या कार्यकर्ता या नात्याने मी तालुक्यातील तमाम जनतेची या निमित्ताने आभार मानतो. येत्या काळात तालुक्यातील जो विकासाचा बॅकलॉग होता, विविध प्रकल्प, सिंचनाचे प्रकल्प, पांझराकान सहकारी साखर कारखाना, रस्त्यांचे, प्रमुख रस्त्यांचे, महामार्गाचे काम या ठिकाणी प्रलंबित असलेले कामं येत्या काळात निश्चितपणे सौ मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून करण्यात येतील. राज्यात महायुतीचं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम महायुतीच्या सर्व पक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi Congress आणि घटक पक्षांच्या वतीने या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तालुक्यातील जनतेचे मी यावेळेस मनापासून आभार मानतो.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.